अरे बाबा, तुला माहिती नाही आहे, पूर्ण माहिती आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला.
नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केला असून निवडणूक आयोगाने त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी काँग्रेसकडून करण्यात आली आहे. अमरावतीचे खासदार नवनीत राणा यांचे जात प्रमाणपत्राचे प्रकरण सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे, त्याचा निकाल लागलेला नाही. असे असताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी निकाल लागला असल्याचा दावा करून न्यायालयाचा अवमान केला आहे. हा गंभीर गुन्हा असून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली आहे. या संदर्भात काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी राज्याचे मुख्य निवडणूक आयोग अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली असून या तक्रारीत म्हटले आहे की 28 मार्च 2024 रोजी खासदार नवनीत राणा यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशावेळी भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुप्रीम कोर्टाने खासदार नवनीत राणा प्रकरणी निर्णय दिलेला आहे अशा प्रकारचा चुकीचा व दिशाभूल करणारा खोटा दावा केला आहे. अशा पद्धतीचे विधान जाणीवपूर्वक करून खोटी माहिती पसरवली जात आहे. हा प्रकार मतदारांवर प्रभाव टाकणारा आहे. तसेच हे आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन असून भारतीय दंड संहितेअंतर्गत गुन्हा आहे असे अतुल लोंढे यांनी नमूद केले. खासदार नवनीत राणा या अमरावती लोकसभा मतदारसंघातून 2019च्या निवडणुकीत विजयी झाल्या. अमरावतीची जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव आहे. अमरावती या लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या नवनीत राणा यांचे जात प्रमाणपत्र मुंबई हायकोर्टाने 2019मध्ये रद्द ठरवत त्यांना 2 लाखाचा दंडही दिला होता. त्यानंतर नवनीत राणा यांनी हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिले होते. 28 फेब्रुवारी 2024च्या सुनावणीनंतर सुप्रीम कोर्टाने निकाल राखून ठेवलेला आहे. असे असतानाही चंद्रशेखर बावनकुळे यांनी निकाल लागलेला आहे असे खोटे सांगून जनतेची दिशाभूल केली आहे असा आरोप अतुल लोंढे यांनी केला आहे. नेमकं चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवनीत राणा यांच्या भाजपा पक्षप्रवेशाच्या वेळी भाष्य करताना काय म्हटलं होतं ते ऐका.
की माननीय नितीनजी गडकरींच्या नंतर सर्वात जास्त मतं हे नवनीत राणा यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे. मी पुन्हा एक भाई, नवनीत जी ने बार बार कहा है कि कल तक की बात होती, आज वो हमारे परिवार में शामिल हो गई है. हमारी भी जवाबदारी है, जब परिवार में कोई नया आता है तो उसको संभालने की. और उन्होंने भी कहा है बार बार, इसके बाद भारतीय जनता पार्टी के परिवार की वो एक सदस्य है, तो उसके सदस्य जो परिवार की हो जाती है तो परिवार को संभालना जवाबदारी बन जाती है. तो निश्चित रूप से मुझे विश्वास है, जिस प्रकार से नवनीत जी का स्वभाव है, कुछ ही दिनों में हमारे भारतीय जनता पार्टी के पुराने कोई भी कार्यकर्ता को ऐसा नहीं लगेगा कि नवनीत जी नहीं है, वो सारे परिवार को एडजस्ट कर लेंगे.
पुराने लोगों को कैसे संभालेंगे आप?
हाँ, क्या
ऊपर जवाबदारी है. पुराने जो लोग हैं, जो विद्रोह कर रहे थे, जो नवनीत जी का खिलाफ खड़े हो रहे थे, उनको कैसे संभालेंगे?
देखिए, एक दिन तक था, अभी सारे हमारे डायस पे किसी ने विरोध भी नहीं किया था, पार्टी की बात रखी थी.
और पार्टी की बात रखने में कोई कार्यकर्ता का विरोध नहीं होता है। मैं भी कई बार बात रखता हूं, इसका मतलब इसका विरोध थोड़ी कर रहा हूं। उन्होंने अगर वो उनके मन में अगर होता तो सारे पदाधिकारी आज अमरावती के नहीं आते। सारे पदाधिकारी आए हुए हैं और उनका स्वागत किया है। आप बिल्कुल चिंता मत करिए। आप 4 जून को अमरावती का चुनाव का रिजल्ट देख लीजिए। गडकरी जी के बाद सबसे ज्यादा वोट किसको मिलेंगे तो नवनीत राणा जी को मिलेंगे। दावे के साथ। बहुत बहुत धन्यवाद।
भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष आहे तुम्ही म्हणता आणि अबकी बार 400 पारचा नारा देता, मात्र तुम्हाला उमेदवार आयात करावा लागतोय. ही नामुष्की भाजपवर का ओढवली?
आम्हाला कुठलाही उमेदवार आयात करण्याची गरज पडली नाही. नवनीत राणाजी आमच्यासोबतच होत्या. त्यांनी 5 वर्ष अपक्ष निवडून आल्यावरही मोदीजींच्या प्रत्येक संसदेमधल्या कायद्याला, मोदीजींनी केलेल्या विकास कामाला, मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारला पूर्ण 5 वर्ष पाठिंबा दिला. त्या मनाने आमच्यासोबत होत्या आणि आहेत. आता ऑफिशियल त्या पक्षामध्ये आल्या आहेत, त्यामुळे त्या कधी आयात नाही आहेत. त्या आमच्या पक्षाच्याच अनेक वर्षापासून एक चिंतक आहेत.
त्यांच्या जात प्रमाणपत्राचा मुद्दा अद्याप प्रलंबित आहे सुप्रीम कोर्टात, तरी तुम्ही त्यांना तिकीट उमेदवारी द्यायला विश्वास.
अरे बाबा, तुला माहिती नाही आहे, पूर्ण माहिती आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BHARATI NEWS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.